स्वयं ऊर्जा
शाश्वत ऊर्जा.
सुरेश रघुनाथ गायकवाड, सध्या राहणार उंब्रज. मी आर्मीमध्ये होतो.
कौशल्य सुरेश गायकवाड.
माझे नाव अमोल शामराव पवार, मूळगाव शिंगणवाडी, आता सध्या वास्तव्य उंब्रज. 17 वर्ष आर्मीमध्ये सर्व्हिस करून 2018मध्ये रिटायर झालो.
निर्मला अमोल पवार.
आम्हाला 14-15 हजार रुपये लाईट बिल येत. EBCBच्या बाहेर बोर्ड लावला होता. प्रधानमंत्र्यांचं लिहिलेलं होतं की सौर ऊर्जा बसवा, तुम्हाला असे असे सबसिडी मिळणार. सौर ऊर्जा जे कंपनीचे देवकोये त्यांच्याकडून माहिती घेतली आम्ही. ते म्हणजे आम्ही बसवून देतो. काम व्यवस्थित झालेलं आहे, मस्तपैकी वाटली क्वालिटी.
पर्यावरणाच्या दृष्टीनं पण हे सोलर ऊर्जा एक चांगला पर्याय आहे.